स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे सॅटर्डे म्हणजे शनिवार. तर शनिवारच्या दिवशी एका जणाचा रिझल्ट होता आणि एका जणाची स्कूल होती. त्यामुळे ना टिफिन काय बनवला नव्हता मी इथं. तर चला म्हटलं असं शॉर्टकटमध्ये काहीतरी बनवते, कारण सॅटर्डे म्हणजे हाफ डे असतो मुलांचा. त्यासाठी मग असं झटपट होणारं काहीतरी बनवलं. घरच्या घरीच आपण झटपट होणारा वडापाव पण म्हणू शकतो, अशा पद्धतीने केला मी ना. तर सर्वात पहिले ब्रेड वगैरे घेतले आणि त्याच्यानंतर बेसन वगैरे थोडंसं घेतलं, त्यात थोडीशी चटणी, मीठ, जिरं वगैरे घालून घेतलं आणि थोडेसे आलूचे स्लाइड्स करून घेतले. त्यानंतर ते तळून घेतले त्यात बुडवून आणि ते बुडवल्याच्या नंतर मग छान तळून घेतले आणि तळल्याच्या नंतर मग ब्रेडवर ठेवून दिले. असा झाला आपला झटपट वडापाव. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कारण कसं आहे, हाफ डे असतो मुलांचा, तर जास्त वेळ शाळा वगैरे नसते. त्यामुळे ना असा झटपट होणारी रेसिपी बनवली मी ना आज. आणि एकच टिफिन पॅक वगैरे केला, कारण एकाचा होता रिझल्ट, ते फक्त रिझल्ट बघायला जाणार होते. त्यामुळे मी एकाचच इथं बॉक्स टिफिन बॉक्स तयार केलेला आहे अशा पद्धतीनं. आणि झाकण वगैरे लावून पॅक करून घेतला, टिफिन वगैरे भरून दिला. त्यानंतर ती गेली स्कूलला. मग त्यानंतर आम्ही पण इथं चाय वगैरे घेतला, कारण एक जण घरी होतं, तर मग आम्ही दोघींनी पण इथं चाय वगैरे घेतला. ती पण जाणार होती थोड्या वेळानं, तिची पण तयारी वगैरे चालू आहे तिकडं. आता इकडं बघ तयारी वगैरे, हा पण मागे लागत होता जायचं म्हणून, रडत होता. मग त्या त्याला पण एकदम छान तयारी करून दिली. आता त्याला सबरच नव्हता होत जायचं म्हणून, त्याला वाटलं निघून गेले पप्पा काय, तर जा म्हटलं तोपर्यंत तुम्ही बाहेर वगैरे बसा, तोपर्यंत मी माझी घरची काम वगैरे आवरते. तर इकडे ते मी पाहू शकता, मुलं वगैरे शाळेत गेल्याच्या नंतर आपल्याला किती कामं पुरतात, घरात किती पसारा पडतो, गॅस वट्यावर भांडे तसेच पडतात, घरात कपडे वगैरे तसेच पडतात. आता तर हिवाळा आहे, त्यामुळे ना खूप जास्त पसारा पडतो, एक्स्ट्राचे चादर वगैरे पडतात आणि त्यानंतर स्वेटर वगैरे जे डेलीचे आहेत, शाळेचे वेगळे असतात, डेलीचे वेगळे असतात. त्यामुळे ना एवढा पसारा असतो घरामध्ये ना, आवरता आवरता आपल्याला बारा वाजतात. इथं बरेच दिवस झाले आपली व्हिडिओ येत नव्हते, तर त्याचं कारण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर व्हिडिओ का नव्हते येत, तर बरेच वेळेस मी स्वतःला असं समजावून घेतलं की नाही, आपल्याला आता व्हिडिओ करायचे आहेत, आपल्याला यूट्यूबवरती काम करायचं आहे. त्यामुळे ना पुन्हा एकदा मी नव्यानं सुरुवात केलेली आहे. थोडंसं दुःखी असते, थोडीशी खुश असते, कारण कसं आहे ना, आपण घरातच राहतो नेहमी, सकाळी सकाळी घरात राहतो, त्यामुळे बी एखाद्या वेळेस मूड ऑफ होतो आपला.
तर त्यामुळे ना थोडंसं आपल्याला कसं तरी होतं, म्हणून मी व्हिडिओ वगैरे काही केलाच नाही. आणि घरातली कामे वगैरे हे सर्व करून ना खरंच यूट्यूब करणं सोपं नाही. त्यामुळे ना हे पण मी म्हणजे थकून गेले होते मागे यूट्यूब व्हिडिओ करू करून. तर त्यामुळे ना मी पण थोडासा गॅ गॅपच घेतला, म्हणजे थोडासा स्किप केलं हे सर्व. कारण आराम पण खूप जरुरी आहे आपल्याला स्वतःसाठी, कारण आपल्यालाच करावं लागते सर्व घरातले कामं वगैरे सर्व. तर त्यासाठी ना थोडासा आराम वगैरे पण जरुरी आहे. त्यासाठी मी व्हिडिओ वगैरे की नव्हते केले. आता पुन्हा सुरुवात केलेली आहे. काल एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी ना, ते पण तुम्ही जाऊन पाहू शकता. तर इथं माझी घरातली अशी साफसफाई होते, सर्व होते अशा पद्धतीनं. कसं आहे, एकट्याच्याच म्हणजे ह्याच्यावर कामं म्हणलं ना तर खूप जास्त होतात, पण आपल्या घरातली कामं आपल्यालाच करावं लागतात, ते कोणी करायला येत नाही. तर चला म्हटलं आता हळू हळूपणे आपण करू, कारण आता घरात कोणीच नाही आहे. सर्व गेले आपापल्या कामाला, सर्व बाहेर गेलेले आहेत, मी एकटीच आहे. आणि शांतचित्तेने घर आवरायचं म्हणलं ना एकदम छान वाटते हां. आपण एक घरात चावम्याव चावम्याव असले की सुचत नाही, पण एखाद एकटं असल्याने एकदम शांत वाटते आणि घर पण स्वच्छ राहतो थोडा वेळ तरी. कारण माझं घर कसं आहे ना, घर मी किती पण आवरलं तरी पण आमच्या घरात ना जशा तसाच पसारा होतो. मुलं शाळेतून आल्याच्यानंतर जसा तसाच पूर्ण पसारा होतो. त्यांचे बुकं, बॅगी सगळे वगैरे, कपडे वगैरे जसं तसाच पसारा होतो. मी किती पण आवरला तरी तसाच होतो. तुमच्या इथं होतो का असा पसारा? मला नक्की सांगा, कारण खूप जास्त पसारा होतो. सकाळची धावपळ आणि आपण नीटनेटकं ठेवलं नाही तर आपल्याला पण छान वाटत नाही. त्यामुळे ना एकदम छान असं घर स्वच्छ करून घेतलं मी ना, त्यानंतर झाडून वगैरे घेतलं. आणि त्यानंतर एक ताई आहे रुपाली ताई, त्यांचे मला नेहमी कमेंट्स असायचे. नेहमी कमेंट असायचे की तुम्ही व्हिडिओ का करत नाही, व्हिडिओ करा, मला आवडतात. तर त्यांचं उत्तर मी देऊ शकले नाही, कारण मी म्हणजे फोन पकडलाच नाही हातामध्ये, काही केलंच नाही, म्हणून मी त्यांचं उत्तरच देऊ शकले नाही. एखाद्या वेळेस घेतला तर एखादा शॉर्ट वगैरे व्हिडिओ अपलोड करायचा म्हणून केला.
तसं काही लाँग व्हिडिओ वगैरे मी म्हणजे शूट पण केला नाही आणि अपलोड पण केला नाही. तर त्यामुळे ना मी फोनकडं पण लक्ष दिलं नाही, त्यामुळे सॉरी. त्यांनी बरेच मला कमेंट केला पण मी त्याचं उत्तर दिलं नाही. तर आता रेग्युलर आपले व्हिडिओ येत राहतील, एक दोन दिवस गॅप पडेल पण व्हिडिओ येत राहतील. आणि तुमच्या कमेंटचं मी उत्तर दिलं नाही त्यामुळे सॉरी. आता देईल ह्याच्यानंतर समोर. कारण कसं आहे ना, काही पण करायचं असलं तर आपल्याला स्वतःला सर्वात पहिले तयार व्हावं लागतं आणि त्यानंतरच कामाची सुरुवात करावं लागतं. कारण कामामध्ये कसं आहे, काम कसं आहे, आपण स्वतः तयार होत नाही तोपर्यंत काम पण पूर्ण होत नाही. त्यामुळे ना मी स्वतःला तयार केलेलं आहे आणि त्याच्यानंतरच व्हिडिओ शूट केलेला आहे. सर्वात मेन महत्त्व म्हणजे आपण जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत काम पण चांगलं होणार नाही. त्यामुळे ना मी स्वतःला सर्वात पहिले तयार केलं आणि इथं कामाला सुरुवात केलेली आहे. आता घरात कोणीच नसल्यामुळे ना तर मी एकदम शांततेने आपले काम करत आहे. आता बऱ्याच वेळा माझ्यासोबत असं होतं की माझ्या इथं एक लहान मुलगा आहे, मुली तर जातात शाळेत पण मुलगा राहतो घरी. त्यामुळे ना तो फोन वगैरे मला ठेवू देत नाही आणि ठेवला तरी ओढून घेतो, म्हणून त्या त्यामुळे ना व्यवस्थित शूट वगैरे होत नाही. शूट करताना पण खूप विचार करून म्हणजे फोन वगैरे ठेवावा लागते, त्यानंतरच शूट करावं लागते. तर ते काही जमत नव्हतं मला एवढं सर्व, त्यामुळे जास्त मी थकून गेली होती. कारण प्रत्येक वेळेस आपण जर मुलाला फोन दिला नाही तर तो रडतो आणि ते रडल्याच्या नंतर मग आपल्याला काय शूट करायचं आहे, कसं शूट करायचं आहे, हे सर्व आपल्याला एखाद्या वेळेस ना राहून जातं, कसं काय करायचं हे सर्व. त्यामुळे ना शूटच व्यवस्थित होत नव्हतं, म्हणून मी ते पण एक कारण आहे मोठं की शूट वगैरे काही केलं नाही. आता शांतचित्तेने मी आज शूट करत आहे, म्हणजे शूटचा पहिला दिवस आहे. आणि जे की मी काल व्हिडिओ तुमच्यासोबत अपलोड केलेला होता तो एकदम म्हणजे कामं वगैरे झाल्याच्यानंतर एकदम शांतचित्तेने मी तुमच्यासोबत बोललेली आहे आणि त्यानंतर ते व्हिडिओ शूट केलेला आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यानंतर इथं सर्वजण गेल्याच्यानंतर मग सगळे साफसफाई वगैरे केली, घर वगैरे झाडलं. आता तुम्हाला पण माझी काय सर्वांच्या तिथे हीच आहे, आता हिवाळा आहे तर सर्वच कामं वगैरे आणि थंडी थंडी म्हणून तर सर्वात पहिले कोणी बाहेरच निघत नाही, पण आपल्याला मुलाला शाळेत पाठवावं लागते म्हणून लवकर उठावंच लागते, त्यांचे टिफिन वगैरे तयार करावंच लागतात. तरी आपल्या आता रोजची ड्युटी आहे, जोपर्यंत उन्हाळा येत नाही तोपर्यंत असंच आहे आपलं. तर आता एक घर तर मी सगळं स्वच्छ वगैरे आवरून सर्व झाडून वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर इकडं आली किचनमध्ये. मी पाहू शकता किचन ओट्यावर पण खूप सारा पसारा आहे. आता आवरणं एवढं होत नाही माझ्याच्यानं, म्हणजे जसं की एकटीलाच आवरायचं आहे म्हणून मी सोडून देते. करावं तर आपल्यालाच लागते, पण मी एवढं काही करायचं म्हणून आपल्याला खूपच जास्त आपल्याला हे आहे जिम्मेदारी आहे अशा पद्धतीने मी काही काम वगैरे करत नाही. जसं माझ्याच्यानं होईल तसं माझं नियोजन असते, म्हणजे मी माझं नियोजन आहे आता हे ठरलेलंच आहे असं काही नाही. जसं माझ्याकडून होईल तसे मी माझ्या घरातले कामं करत असते. तसं पण आपल्यालाच करावं लागते कामं, उशीर जरी झाला तर आपल्यालाच करावं लागते. त्यासाठी मी जसं माझ्याच्यानं होईल तसं मी कामं करते. कारण शाळेत सर्वात पहिले ड्युटी आपल्याला मुलांना शाळेत पाठवायची असते, तर तीच सर्वात पहिले मी करून घेत असते. त्यानंतर आपला पसारा वगैरे आवरणं तर होतच राहते.
आता घरातला एक आमचा कार्यक्रम वगैरे राहिला होता, मी जे तुम्हाला सांगितलं आहे जावळचा कार्यक्रम म्हणजे तो झाला, आता पार पडला पूर्णपणे. तर पाहुणे वगैरे होते, तर ते पण दिवस आता त्यातच निघून गेलेत, कारण सर्व गोष्टी आपल्यालाच कराव्या लागतात. त्यामुळे ना शूट वगैरे केलं नाही मी ना. तर पाहुणे वगैरे होते, सर्व कामं वगैरे आपल्यालाच करावं लागतात, त्यामुळे तो पण एक दगदग झालेली आहे. त्यासाठी मी तो पण आराम घेतलेला आहे. दिवाळी झाली, आपला कार्यक्रम झाला जावळाचा, सर्व झालेला आहे. तर चला म्हटलं आता शूटला आपण सुरुवात करूया. ते तर भांडे वगैरे सर्व आवरून घेतलं मी ना. आता तुम्ही पाहू शकता थोडासा गॅसवर असा पसारा राहतोच. आता जे की मी वडापाव शॉर्टकटमध्ये दाखवला तुम्हाला केलेला, त्याचं पण थोडंसं आहे. आणि दूध वगैरे राहू किंवा भाताचा कुकर वगैरे लावतो त्याचं थोडंसं सांडलेलं आहे, तर ते सर्व स्वच्छ करून घेतलं आहे, क्लीन करून घेतलं आहे मी वरच्यावरीच, कारण रोज रोज गॅस पुसणं होत नाही. जसं की माझं रूल आहे, शुक्रवार नाही तर सोमवार मी सगळं क्लीन करते, कारण सोमवारचा दिवस असा स्पेशल महादेवाचा असतो आणि शुक्रवार म्हणजे माता लक्ष्मीचा असतो. त्यामुळे तोच दिवस मी एकदम ठरवलेला आहे की सगळं स्वच्छता म्हणजे पिण्याच्या पाण्यासहित घरासहित सगळं स्वच्छ इथून तिथून घर सगळं करत असते. ते माझे नियम म्हणजे ते ठरवलेलंच आहे माझं. बाकी काही कामाचं नियोजन काही व्यवस्थित ठरवलेलं नाही, पण तो दिवस ते दोन दिवस ना माझे ठरवलेलेच आहेत की मी अशा प्रकारे काम करणार आहे. ते मी माझे फॉलो केलेले आहेत रूल माझ्यासाठी. बाकीचे दिवस असो किंवा नसो बाकीचे याच्यासाठी. तर शुक्रवार होता म्हणून सगळं पाणी वगैरे सर्व भरलेलं होतं प्यायचं. मला काही जास्त कामं नव्हती त्या दिवशी, कारण शनिवार होता दुसऱ्या दिवशी. प्यायचं पाणी वगैरे स्वच्छ धुवून घासून भरून घेतलेलं होतं आणि गॅसवाटा पण स्वच्छ केलेला होता. थोडाफार त्यावर असं तेलकट वगैरे उडतोच, असो. पुसून वगैरे घेतला. त्यानंतर किचन घर पण स्वच्छ वगैरे करून घेतलं. आता तुम्ही पाहू शकता एकीकडे थोडंसं प्लेन आहे, एकीकडे खडबड आहे, पण एका साईडला मी भांडे वगैरे ठेवते तर तेवढं काही वाटत नाही मला. हां, तर पाणी वगैरे झालं ना चिकचिक वाटते, पण तसं तर पाणी वगैरे ठेवत नाही मी. पाईपलाईन आता व्यवस्थित करून घेतलेली आहे. पाणी वगैरे सांडायचं काही टेन्शन नाही आहे. माझा गॅस वाटा सर्व आवरून झालेला आहे. भांडे पण बाहेर काढून घेतले मी ना. आता त्याच्यानंतर घर वगैरे स्वच्छ झाडून घेते. म्हटलं बाहेरचं अंगण पण स्वच्छ करायचं आहे.
आता जी माझी किचनचा एका साईडचा दरवाजा आहे म्हणजे समोरचाच आहे, तिथून लय लवकर ऊन येते. तर सकाळी आठ साडेआठ वाजताच ऊन पडते दारात, तर एकदम छान वाटते. आता थंडीचं एकदम छान वाटते, पण उन्हाळ्याचं खूप गरम होतं, पण थंडीचं एकदम छान वाटते. तर साडेआठ वाजताच इथं ऊन पडते दारामध्ये, तर एकदम छान वाटते. चहा वगैरे पीत पण असं मस्त वाटते. तर ते पण मी अंगण स्वच्छ वगैरे ठेवलं. आता तुम्हाला बाहेरचं दाखवते. आता बाहेरचं ना झाडं वगैरे जे झाले होते मोठे ते मी ना सगळे कट करून टाकलेत आणि ते सर्व ना पाठीमागे जिकडं घराचं काम चालू आहे ना तिकडे नेऊन ठेवलेले आहेत ते झाडाच्या कुंड्या. कारण ना त्याला लवकर फुलं पण येत नव्हती आणि कटिंग वगैरे व्यवस्थित झाली नव्हती ना, तर असेच सरळ सरळ वाढले होते, त्याला जास्त काही फुलं यायची नाही, म्हणून मग मी ते कट केले आणि पुन्हा त्याला पांघरू येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता इथं झाडं वगैरे होते तर ते सर्व मी ना इथं कट केलेले आहेत आणि सर्व नेऊन ठेवलेले आहेत, म्हणजे जागा सर्व मोकळी केलेली आहे. टाकी वगैरे होती वट्यावरती ते पण काढून घेतलेली आहे. बसायसाठी एकदम जागा स्वच्छ केलेली आहे, कारण हिवाळा आहे, थोडंसं उन्हात बसले की सकाळ सकाळी छान वाटते. त्यासाठी मी इथं सगळी अशी स्वच्छता ठेवलेली आहे. फक्त मनी प्लांट आणि तुळसच ठेवलेली आहे, दुसरं काही ठेवलेलं नाही. इथं पण स्वच्छ वगैरे झाडून घेतलं आहे आणि बसायसाठी छान वाटते म्हणून स्वच्छ करून घेतलं सर्व अंगण. चला आता इथं राहिलेले कामे मी पुढं करून घेते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच एंड करते. तोपर्यंत बाय बाय.